सुमरान आर्ट फाउंडेशनतर्फे सुंबा आर्टफेस्ट दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव पंधरा ते बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड येथे सकाळी अकरा ते रात्री आठ दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. कला महोत्सव ज्येष्ठ चित्रकार कैलासवासी प्राध्यापक रावसाहेब गुरव यांच्या स्मरणार्थ आयोजित केला जात आहे. भारतामध्ये आठशे पेक्षा अधिक आदिवासी जमाती आहेत आणि शंभर पेक्षा जास्त कलाप्रकार आहेत, त्यापैकी बरेच आज लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. सुंबा आर्टफेस्ट दोन हजार पंचवीस या परंपरांवर प्रकाश टाकत आहे. आदिवासी कलाकारांना थेट व्यासपीठ देऊन त्यांना आपली कला दाखवण्याची, विक्री करण्याची आणि कलामागील कथा सांगण्याची संधी येथे मिळेल. प्रत्यक्ष विक्रीतील प्रत्येक रक्कम थेट कलाकारांपर्यंत पोहोचेल. येथे कोणताही मध्यस्थी नाही. या उत्सवात सुंबा बाजार, सुंबा सभा, सुंबा सन्मान अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. ज्येष्ठ चित्रकार कैलासवासी प्राध्यापक रावसाहेब गुरव यांच्या लोकप्रिय चित्रांचे प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले आहे.
सुंबा कला महोत्सव हा दोन हजार पंचवीस हा पंडित जवाहरलाल सांस्कृतिक भवन घोले रोडला जो आहे तिथं पंधरा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत असेल. पंधरा तारखेला आपण पहिल्या ज्या दहा ट्रायबल आर्ट आणतोय, ज्यांचे डेमो आणि विक्री असणार आहे, त्याचं उद्घाटन होईल संध्याकाळी पाच वाजता. तिथून पुढं रोज सकाळी अकरा ते साडेआठ बावीस तारखेपर्यंत चालू राहील आणि सगळे ट्रायबल आर्टिस्ट हे त्यांच्या त्यांच्या ट्रॅडिशनल ड्रेसमध्ये असतील आणि लाईव्ह डेमो बघण्याची खूप छान पर्वणी मिळेल. सोळा तारखेला ट्रस्टचे फाउंडर चेअरमन संस्थापक रावसाहेब गुरव सर त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्याच चित्रांचं प्रदर्शन अच्युत पालव सर पद्मश्री अवॉर्डी त्यांच्या हस्ते होईल आणि पालव सरांचा खूप छान संगीतावर असा पंचेचाळीस मिनिटाचा डेमो होणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता पद्मश्री दुसरे आपले आहेत या वर्षीचे अवॉर्डी वासुदेव कामत सर त्यांचा डेमो आणि या सर्व कलाकारांचा सन्मान ट्रस्टकडनं होणार आहे, जो आमचा कलानिधी गौरव पुरस्कार या नावाखाली येतो. आणि त्या दिवशी कलाकारांसाठी एक खूप छान ट्रस्टकडनं एक वेगळ्या अशा कार्याची सुरुवात होणार आहे आणि त्याचं डिक्लेरेशन होणार आहे. आणि एकोणीस आणि वीस तारखेला चर्चासत्र म्हणजे आदिवासी कलाकारांबरोबर चर्चासत्र असतील आणि काही कलेमधल्या दिग्गजांच्या बरोबर पण आमची काही चर्चासत्र एकोणीस आणि वीस तारखेला संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत ऑडिटोरियममध्ये असेल. आणि इथं तयार होणाऱ्या या ट्रायबल कलाकारांचं एखादं प्रॉडक्ट तुम्ही घरी घेऊन जाणं म्हणजे एका लोप पावत असलेल्या कलेला आधार दिल्यासारखा आहे. याच्यामध्ये कुणीही मध्यस्थी नाहीये, डायरेक्ट कलाकाराकडून कलाकारांकडे जाणारं हे प्रॉडक्ट असेल. या पूर्ण ट्रायबलला सपोर्ट करण्यासाठी ही सुंबा फेस्टिवलची सुरुवात आम्ही केलेली आहे. याच्यामध्ये फाईन आर्ट जे गुरव सरांच्या चित्रांमधून दिसणारे, जिथं सन्मान होणारे, जिथं पद्मश्रींचे डेमो असणार आहेत आणि जिथं आपल्या ख छोट्याशा खेडेगावातनं असलेले ट्रायबल आर्टिस्टही त्यांची कला सादर करणार आहे, अशी ही कलेची मांदियाळी असलेला सुंबा कला महोत्सव दोन हजार पंचवीस पंधरा ते बावीस डिसेंबर पुणे येथे पंडित जवाहरलाल सांस्कृतिक भवनच्या परिसरात होणार आहे.